आता भोंगा मुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे के की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगा मुक्त होणार कसलं दिवसात पाच वेळाला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीरित्या वाढवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं जे बेकायदेशीर आहे बेकायदेशीर आहे पहाटे पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत जे वादत होते ते बंद झाले त्यांना परवानगी मिळते ना दहा इंच बाय पंधरा इंच बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते म्हणून धर्मता नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही मुंबई मुंबई शक्य करायचं आहे ना म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो पोलिसांना आदेश दिले गेले आहेत प्रति दिल्या गेल्या आहेत कुठे पुढे मागे कमी जात आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहेत आज यांनी कबूल केलं की के आठवड्याभरात आम्ही भोंगे मुक्त करू आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री